नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. रोज मंडळी गावाकडच्या वेगवेगळ्या रेसिपीज तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येत असतो आणि आज अशाच पद्धतीचे एक जबरदस्त पदार्थ आज होणार आहे. आणि त्याचं कारण असं आहे, पदार्थ काय आहे ते आपण नंतर कारभारीला विचारूच, पण आम्ही एक का बनवतोय ते महत्त्वाचं आहे. कारण मंडळी का नाही, आमचा एक मॉर्निंग वॉकिंगचा एक ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये का नाही शिक्षण क्षेत्रातले, उद्योग क्षेत्रातले, त्यानंतर महसूल विभाग, ज्वेलरी असेल, त्याचबरोबर अशा अनेक वेगवेगळ्या फील्डमधले सगळे मित्रमंडळी, ज्येष्ठ मंडळी, मार्गदर्शक मंडळी आम्ही सगळे एकत्र येतो आणि रोज व्यायामासाठी जात असतो. आणि प्रत्येक मेंबर आपुलकीनं, स्नेहानं आपल्या सर्व मित्रबांधवांना काही ना काहीतरी एक नाश्त्याचा पदार्थ म्हणून, एक स्नेहभोजन म्हणून नाश्त्याचा पदार्थ आम्ही सगळे देत असतो. आणि आज आपला नंबर आहे, त्यामुळं का नाही आज काय बनवणार ह्या निमित्तानं ते आता इचरू कारभारणीलाच.
तर आज आपण आहे ना बासमती तांदळापासून मस्त व्हेज पुलाव बनवणार आहे.
हां हां म्हणजे एक पंधरा ते वीस लोकांचा आज आम्ही हे पदार्थ बनवणार आहोत, व्हेज पुलाव.
दोन किलो बासमती तांदूळ.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे दवाखान्यातल्या गोळ्या जर कमी खायच्या असतील तर आयुष्यात मित्र वाढवलं पाहिजे असं म्हणतात, म्हणूनच का नाही हे आम्ही सगळे वेगवेगळ्या फील्डमधले मित्र एकत्र येऊन रोज सकाळी एक मस्त व्यायाम करून एक एनर्जी घेऊन जात असतो. त्यामुळे दिवसभर कसं एकदम फ्रेश. आणि अशा सगळ्या मित्रांना आम्हाला रोज भेटल्याशिवाय चैन पडत नाही आणि म्हणूनच आजचं हे स्नेहभोजन असणार आहे आणि मस्तपैकी व्हेज पुलाव राईस आज होणार आहे. चला आता येळ न घालवता करूयात सुरुवात आजच्या या रेसिपीला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर पुलाव राईससाठी ना बनवायला काय काय साहित्य लागते ना मी सगळं ना एक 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 तुम्हाला सांगणारच आहे. आणि एकदा चूल पेटून आपण पातेले पण ठेवलेले आहे चुलीवरती, त्यामध्ये आपल्याला आता तेल घालायचं आहे गरम करण्यासाठी. मग आता आपण तेल घातलेले आहे, आता आपण तेल चांगलंसं गरम करून घेऊया. तर आता तेल गरम झालेले आहे आणि इकडे आपण सगळं खडे मसाला घेतलेले आहे, लवंग, दालचीन, मिरं आणि सगळं आपण इथे घेतलेले आहे. तर आता आपण हे सगळं घालूया आणि ह्यामध्येच आपल्याला घालायचं आहे जिरं. बघा आता चांगलं असं परतलेले आहे, तर ह्यामध्ये आपण घालूया. इकडे आपण चार कांदा आहे ना असा पातळ चिरून घेतलेले आहे, उभा चिरून घेतलेले आहे, तर ते आपण घालायचं. आणि चांगलंच आपल्याला कांदा आहे ना हे परतून घ्यायचं. आणि ह्यामध्येच आपण घालणार आहोत हिरव्या मिरची. हिरव्या मिरची सुद्धा आपल्याला हे कांदा बरोबर परतून घ्यायचं. आणि इकडे आपण हे वाटाणा, गाजर वगैरे घेतलं ना ते सुद्धा आपल्याला ह्यामध्ये घालूया, म्हणजे सगळं चांगलंच आहे ना परतला जाईल. आणि इकडे आपण आहे ना थोडंसं आलं लसूण सुद्धा बारीक करून घेतलेले आहे ते घालूया. आणि इकडे आपण आहे ना पाण्यामध्ये इकडे बघू शकताय बटाटा आहे ना असं बारीक वरचं साल काढून चिरून घेतलेले आहे ते घालायचं.
तर आपल्याला हे सगळं आहे ना भाज्या वगैरे पूर्ण असं चांगलं असं भाजून घ्यायचं, पूर्ण आहे ना हे मऊ व्हायला पाहिजे. मग आता आपण सगळं आहे ना असं परतून घेतलेले आहे. तर ह्यामध्ये आपण घालूया. इकडं मी आहे ना दोन मोठे टोमॅटो असं पातळ चिरून घेतलेले आहे, ते आता आपण ह्यामध्येच घालूया. आणि हे सुद्धा आहे ना आपल्याला ह्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं. आता हे पूर्ण आपण आहे ना चांगलं असं परतून घेऊया. बघा आता आपण सगळं भाजी आहे ना असं चांगलं असं परतून घेतलेले आहे तेलामध्ये. तर आता आपण ह्यामध्ये ना आता मसाला घालूया. आपल्या इकडे घरचं कांदा लसूण मसाला आहे आणि देशी हळद पावडर आहे, ते घालायचं आहे. हे आपल्या चवीपुरतं घालायचं आहे, म्हणजे जास्त तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पण वापरू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय. आणि ह्यामध्ये आपण हिरव्या मिरची सुद्धा वापरलेली आहे, त्यामुळे आपल्याला मसाला बघूनच घालायचा आहे. आणि कोणाला कांदा लसूण मसाला वगैरे लागला तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकताय, तुम्हाला पण घरपोचच मिळेल. हे बघा मस्त आहे ना असं या पद्धतीने आपण सगळं मसाला मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. इकडे बघू शकताय ह्या पातेल्याप्रमाणे ना मी एक पातेलं तांदूळ घेतलेले आहे, ह्याच पातेल्याप्रमाणे आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं. दोन पातेले, अजून एक पातेलं घालतोय. मग आता दोन पातेले पाणी घेतलेले आहे. तर आता आपण हे चांगलंसं उकळी काढून घेऊया पाण्याला. मग आता आपण यामध्ये ना चवीपुरतं मीठ घालूया आणि बारीक चिरलेलं कोथिंबीर घालूया. आता पूर्ण पा-, पाणी उकळीपर्यंत आपण हे ठेवूया. तर आता पाण्याला उकळीपर्यंत ना आपण इकडे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. आणि इकडे आपण बासमती तांदूळ घेतलेले आहे. तर आता मी स्वच्छ धुवून घेते पाणी घालून. अजून एकदा आपण हे धुवून घेऊया आणि सुद्धा आपण सगळ्यांना पाणी काढून घेऊया. हम्म, काय तर आता आपण उकळी आले की पाण्याला त्यामध्ये आपल्याला घालायचं. काय
वाव, हे किती छान आहे. मला घे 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 सोडत घे. ए नाही हट ये.
बघा आता बराच वेळ झालेला आहे. तर आता आपल्याला पाण्याला उकळी आले का बघायचं आहे. बघा आता आपण झाकण काढूया. मग मस्त आहे ना पाण्याला उकळी सुद्धा आलेली आहे, बघू शकता. तर आता आपण यामध्ये ना हे सगळं आपण तांदूळ घालूया. म्हणजे मोजून म्हटले की हे दोन किलो तांदूळ आहे बासमती तांदूळ. आणि पुलावसाठी आहे ना बासमती तांदूळच घ्यायचं, म्हणजे चांगलं होते पुलाव. तर परत एकदा आपण सगळं हे मिक्स करून घेऊया. आता आपल्याला चांगलं असं आहे ना आता शिजवून घ्यायचं आहे. याच्यावरती झाकण लावून एक दहा पंधरा मिनिटं आपण हे शिजवून घेऊया. हे बघा आता दहा मिनिटं झालेले आहे. आता पुलाव तयार झाले का बघूया, तांदूळ वगैरे शिजले का नाही. झाकण काढूया. बघू शकताय मस्त आहे ना आता शिजलेले आहे, जरा सुद्धा पाणी राहिलं नाही काय नाही. हे बघा आणि मस्त असं सुटसुटीत असं तयार झालेले आहे. तर आता आपण भात शिजले का नाही बघायचं आपल्याला. बघा आता भात सुद्धा आहे ना असं पूर्ण मौसूद शिजलेले आहे. असंच आपल्याला हे पुलाव तयार करून घ्यायचं आहे. बघू शकताय. तर आता आपण हे ना हे खाली काढून घेऊया. तयार तर झालेलेच आहे. बघा तिथे बाजूला ठेवलेले आहे.
चला मंडळी, मस्तपैकी का नाही कारभारीनं हे सगळं पदार्थ बनवून घेतलेला आहे. आता येळ न घालवता गरमागरम आहे तोवर चला मित्रांनो आता वाढायला सुरुवात करूयात.
वदनी कवन घेता नाम घ्या श्री हरीचे, मग सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करिता जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
नाद खुळा.
वडा बरं आहे,
पायनॅपल शिरा एक नंबर झाला साहेब.
काय?
शिरा लय भारी.
तिकडे बाजूला द्या.
आमट्याचं एकदाच घ्या बरं का.
एक नंबर चुलीवरचा पायनॅपल शिरा, पुलावा, रस्सा.
आजचा मेनू एक
आजचा मेनू एक नंबर, लय भारी.
अन्नदाता सुखी भव.
बन्ने साहेब,
बन्ने साहेब घ्या आता तुम्ही पण.
बन्ने साहेब
सर बसा मी वाटतं.
बॅग खाली ठेवा की.
नाही भारी झालं साहेब, एक नंबर.
तोपर्यंत खाली ठेवा.
पण बॅग नेत नाही कोण, बॅग नेत नाही, ती काळजी करू नका.
काय बघायला पाहिजे जरा.
राईस भारी झाले सगळे, एकच नंबर झाले खरं. नाही चुलीवर चुलीवर टेस्ट वेगळीच आहे हो. त्याच्यावर नको, बस बस.
एक नंबर झाले. वहिनीला त्रास दिला सगळं सगळं.
हो काय तर मग काय.
चार पाच दिवसात ते रूमचं पाणी आहे ना, बोरिंग.
साहेब एकच असं होत नाही, आपण बाहेर आणल्यावर स्वतः स्वतः
काय करावं, बॅरल बॅरल ठेवायला पाहिजे. बांधामध्ये पोहायला
सहकुटुंब सहपरिवार चालेल.
पोहायला.
अहो काल प्याला आणायचं म्हटलं तर रस्सा प्याला तरी राहिला. प्याला घेऊन यायचं होता, आज रस्सा प्याला होते म्हणून हो वाटी घेऊन यायची होती.
पिणार माणूसच नाही ना.
हम्म.
आता तुम्ही घ्या आता. पायनॅपल एक कॅरेट आणू दे काय कसं
हा
एका कॅरेटमध्ये पाच बसतील बघा.
वाटतं.
कॅरेट मोठा असतो.
बरं नाही आणू दे काय.
हो घेऊन या आठवणीन पुढच्या वेळेस.
किती आणू दे सांगा त्यांना.
ते ज्यूस सेंटरवाल्याकडे विचारलं कसं होतं, ते मला आमच्या आम्ही साखर घालून हा
पायनॅपल ती पायनॅपल वेगळी, ती लोकांची खोबरीची पायनॅपल आहे, तिथे नाही कर्नाटकमध्ये पिकते ते पायनॅपल तकडच केरळ एक नंबर.
हो कोणाला काय पाहिजे? शिरा.
कट्ट्यावर बसते.
शिरा कोणा पाहिजे? शशी मग सावकार काय शिरा साहेब तुम्हाला? हो इकडं आता हे डबाच देणार, डबा असं फिरवत द्यायचा, हाताने घ्यायचं पाहिजे तेवढं.
काय रसा प्या. हम्म शिरा आहे की.
शिरा आहे का? बस.
हो, डबा कुठे गेला? हो बस साहेब घ्या की.
बस साहेब, भात कोणाला भात देऊ काय?
काय ते चिकट आहे, मला वाटतं तिखट काय म्हटलं.
त्यांचं हाय.
तात्या इंचू गेला काय त्यांना? होय तात्या, तुम्हाला तात्याच इंचू परत लावलं बघा पुढं.
नको का?
नाव नको.
होय.
नाद खुळा. हो काय घ्या.
थोडा
म्हणणार आहे आपण आज नवीन आहे एकदम म्हणजे.
दोन तलाठी होते, एक तलाठी गेले.
हा, एक रेट आहे, गेलेच बदली होऊन.
वालपोळ्यांना गेलं.
वाला बनगर.
स्वतः केलेलं का नाही सर? हा काय सर, स्वतः आपण केलं ना कधी ऐकत नाही घरात, म्हणजे असं बाहेरचं ते बाहेरचं शेवटी बघा.
बने साहेब, याला लावतो बघा.
सर
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.